सोलापूर शहरासह विविध गावांच्या पिण्याच्या पाण्यासाठी उजनी धरणातून भीमेच्या पात्रात शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजता पाणी सोडण्यात आलं. सहा हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग आहे.
सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यातील पाण्यानं तळ गाठल्यानं आणि बंधाऱ्यात नगण्य पाणीसाठा राहिल्यानं शुक्रवारी दहा मे रोजी उजनी धरणातून भीमेच्या पात्रात सकाळी साडेनऊ वाजता पंधराशे क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आला. सोलापूरसह पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा या शहरांची तसंच नदीकाठच्या गावांची तहान यामुळं भागणार आहे. आवश्यकतेनुसार उजनीतून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात वाढ केली जाणार आहे. कडक ऊन आणि कोरडी पडलेली भीमा नदी या पार्श्वभूमीवर साधारणपणे दहा दिवसात हे पाणी औज बंधाऱ्यात पोहोचण्याची शक्यता असून औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे पूर्णपणे भरून घेतल्यानंतर शहराचा दोन महिन्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटण्यास मदत होणार आहे. सध्या शहर आणि हद्दवाढ काही भागात पाचव्या दिवशी तर काही भागात सहाव्या दिवशी पाणीपुरवठा होत असून उजनीतील पाणीसाठा मोठ्या प्रमाणात खालावत चालल्यानं आता सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं उजनी इथून तिबार पंपिंगची व्यवस्था ठेवण्यात आली आहे. दरम्यान उजनीतील पाण्याची स्थिती ही देखील गंभीर असून धरणात पाण्याची पातळी ही चारशे शहाऐंशी पूर्णांक आठशे पंच्याहत्तर मीटर इतकी आहे. धरणातील एकूण पाणीसाठा हा एक हजार एकशे चोवीस पूर्णांक एक्क्याऐंशी दशलक्ष घनमीटर इतका आहे. उपयुक्त पाणीसाठा हा वजा सहाशे अठ्ठ्याहत्तर दशलक्ष घनमीटर इतका अर्थात वजा तेवीस पूर्णांक चौऱ्याण्णव टी एम सी इतका आहे. उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही वजा चव्वेचाळीस पूर्णांक एकोणसत्तर टक्के इतकी आहे. आता सोलापूरसह विविध गावच्या पाणी पुरवठा योजनांसाठी पाणी सोडण्यात आल्यानं उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही आणखी खालावणार आहे. ती वजा पंचावन्न टक्क्यांपुढं जाण्याची शक्यता असल्यानं यंदाच्या पावसाळ्यात पुणे जिल्ह्यात वेळीच पाऊस सुरू होणं गरजेचं आहे. उजनीच्या वरच्या भागातील धरणातील पाण्याची स्थिती ही देखील गंभीर असून औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे पूर्णपणे भरून मिळाले तरी हे पाणी पावसाळा सुरू होईपर्यंत काटकसरीनं वापरावं लागणार आहे. पुणे जिल्ह्यातील पावसावरच उजनीची सर्व गणितं अवलंबून असून यंदाच्या वर्षी पुणे जिल्ह्यात वेळीच आणि दमदार पाऊस झाला तर उजनीतील पाणीसाठा वाढण्यास मदत होणार आहे. दरम्यान सकाळी पंधराशे क्युसेक विसर्ग सोडण्यात आल्यानंतर तो वाढवून टप्प्याटप्प्यानं तीन हजार, साडेचार हजार आणि दुपारी साडेचार प आणि दुपारी साडेचार वाजता सहा हजार क्युसेक इतका करण्यात आला.